नको थांब. ए, खाली उठा, खाली उठा, खाली उठा.
तर मित्रांनो, पाऊस काय थांबना झाला आणि आपल्याला तर सिद्धू केसरकर रेनकोट बिनकोट घालून टॉप मध्ये आहे एकदम. आम्ही भिजाला होय.
तरी बी जायला लागतंय, काय पर्याय नाही.
टोपी वर खाली गेलाय बघा तो.
नको.
वडो हातान.
नको, हातान काय करू नको.
थांब थांब. हे आता दाबून धरलंस काय?
नाही, थांब, सोडू काय जरा?
नको नको, थांब.
घेतली.
शेपटी धरून चालत नाही.
हे तोंड धर.
हा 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 तेच करणार आहे.
काठीच्या आत गेली उद्या. पोकळ काठी कोणाकडे आई? हे थांब, तोंड पुढे जा आधी. हे थांब.
सुटाले, थांब रे, सुटले बघ, थांब.
थांब थांब.
ए!
सोडू काय?
पिशवी घेऊ का बाहेर रे?
थांब, आवाज दे.
ओके बाबा, काढता. जिंकलंस, जिंकलंस. भावाला मोठी मार द्या.
आगात पडला असते.
घाम पडला घाम. निघलं, हागलं ते. हागलं ते.
अं, कापडी पिशवी पाहिजे.
काठीला आली म्हणून गावले ते.
कापडी पिशवी पाहिजे.
ते ती पिशवी घे, ती पिशवी घे. ती चालते का दाद्या? ती चालते काय?
कापडी पिशवी चांगली आहे का चेक करा.
ते ते सगळ्या देते.
द्या बघू ती.
ते त्याला कापडी पिशवी जरी.
होय.
काढला नीट का?
वाईट. भावा काढलं त्याला शेवटी.
पिसाळे वाईट ते आता.
लय वाईट तापले नाही करत कसला आहे त्याला.
असली फणी काढलेली.
कापडी पिशवी घे.
बारका आहे.
हाता एवढी फणी काढलेली बाबा.
किती झाले?
हा हा वाटा नाही
हा, मटण आहे ना?
ते चिंबीवलं हे केलं नाही त्याला.
फाटल्या बिटल्या काय बघ. नाही नाही कुठं
कुठला आहे ह्यो दाद्या का?
नाग.
आईला.
आडा बायकाले आरडते बाबा.
खाली पडला पडला पडला, मला काय कळना. आईला कायम जाईल तेव्हा माडीवच आम्ही.
हा साहित्य.
तोंड उघडून.
आता भर साप.
डबल पिशवी करायच्या.
नको.
हो होय.
कशाला? आत ढकल आणि हे कर, पूर्ण ढकल घ्या. तोंड सोडाय ना अजून मी हे कर.
सोडा नाहीस ना.
माझ्या हाताच्या खाली असं कर. हे आता लांब सोडाय पाहिजे.
सिद्धू दादा केसरकर.
घाम आला ती उकरून उकरून.
ते त्यांना उकरू उकरून घाम आलेला आणि आता ते हातपाय धुवाल्यात. त्यांचं रेडॉक्स तिकडे होतं बघा आणि मग काढला साप.
चहा नको. त्या आवाज येतोय का त्यात?
नाही.
सापाला आपण रिलीज करा लागलोय आणि आमच्याकडे काय माईक नाही आहे, त्यामुळे जरा आम्हाला मोठ्यानं बोलायला लागणार आहे. पाऊस चालू आहे, तुम्ही बघू शकताय.
रेनकोट घालून आलोय मी बरोबर.
रेनकोट घालून.
पप्पांचा आलोय मी.
पिशवी दे, पिशवी दे, पिशवी दे, पिशवी दे. जंप करणार आहे साप, पिशवी दे. आणि शपथ, जंप करायला साप अंगाव माझ्या.
तर मित्रांनो बघा, सापाला आपण आता शांत करालोय.
साप अंगाव यायला लागलाय माझ्या, तुम्ही बघू शकताय. साप माझ्या अंगाव धावून येत आहे, बघू शकताय तुम्ही.
हे बघा मित्रांनो, तर सापा साप हा एक जवळजवळ एक दीड फूट वरती उभा राहू शकतोय. तुम्ही व्हिडिओत बघूच शकता आता.
पूर्ण अग्रेसिव्ह झालाय, पूर्ण म्हणजे पूर्ण. शांत व्हायला थोडा आता निवांत.
हे जो लईच त्यानं फडी काढल्या, बघू शकताय तुम्ही.
लांबीच्या मानानं त्याच्या आकाराच्या जवळजवळ दुप्पट तो आता उभा राहिलाय वरती हवेत.
तेव्हा तुम्ही ते बघितलं असणार आहे. एक चार पावलं ते आपल्या अंगावर धावून येतोय साप. बघू शकताय किती अग्रेसिव्ह झालाय. तर मित्रांनो, आता बघू शकताय सापाला आपण रिलीज केलेला आहे.